नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरती. बांधवांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सरपंचाचे फोटो पाहून मनोज जरांगेंचं रक्त खवळलं, डोळ्यात आग, संयम सुटला. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. बांधवांनो, सरपंच santosh deshmukh यांना मारहाण करतानाचे आरोपीचे फोटो दोषारोपपत्राच्या माध्यमातून समोर आल्यानंतर मराठा आंदोलक मनोज जरांगे अतिशय आक्रमक झालेले आहेत. एका डोळ्यात अश्रू आणि दुसऱ्या डोळ्यात बदल्याची आग घेऊन मनोज जरांगे यांनी वाल्मिक गँगचा सुपडा साफ करण्याची प्रतिज्ञा केली. धनंजय मुंडे यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल व्हायलाच हवा. या हरामखोरांना आता सोडता कामा नये, कारण ही टोळी धनंजय मुंडे यांनीच पोसली होती. या संपूर्ण घटनेमागे धनंजय मुंडेच आहे. धनंजय मुंडे यांनाही सहआरोपी करून जेलमध्ये टाकावे अशी मागणी मनोज जरांगे पाटील यांनी व्यक्त केली. जातीसाठी आता एक व्हावंच लागेल. धनंजय मुंडे यांनी पोसलेल्या टोळीला आता आपल्याला संपावंच लागेल. गाठ माझ्याशी आहे, मी यांना सोडणार नाही. मुंडे यांच्या टोळीला चौकात दोनशे गोळ्या झाडून फासावर लटकले पाहिजे. तुम्ही आहातच किती? तुम्ही फक्त मुठभर आहात. तुम्हाला गल्ली गल्लीत कुत्र्यासारखे मारू, असे मनोज जरांगे पाटील म्हणाले. धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेऊन त्यांना सहआरोपी केले पाहिजे, तसेच त्यांना जेलमध्ये टाकून संबंधित आरोपींना लवकरात लवकर फाशीची शिक्षा कशी होईल यासाठी पावले उचलली पाहिजेत, असे जरांगे म्हणाले. वाल्मिक कराड हा सं सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येचा मुख्य सूत्रधार असल्याने गुन्हे अन्वेषण विभागाने दोषारोपपत्रात म्हटल्यानंतर सोमवारी सायंकाळी देशमुख यांना मारतानाचे फोटो समोर आले. जे फोटो पाहून कुणाच्याही डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहतील, तळपायाची आग मस्तकात जाईल. अवादा कंपनीच्या खंडणीतूनच देशमुख यांचा खून झाल्याचे समोर आल्यानंतर खंडणीसाठी वाल्मिकने फोन कॉल रेकॉर्डिंगही पोलिसांच्या तपासात समोर आलेली आहे. santosh deshmukhांना अमानुषपणे मारहाण करीत करण्यात आली, त्यांना विवस्त्र करून मारण्यात आले, परंतु या प्रकरणाचे मूळ अवादा कंपनीच्या खंडणी प्रकरणात आहे. देशमुख यांनी गावातील कंपनीने कोणालाही खंडणी देऊ नये, उलट रोजगार यावा यासाठी यांनी प्रयत्न केले होते. हीच गोष्ट वाल्मिक गँगला खटकली. त्यांनी देशमुखांना जीवे मारण्याची तेव्हा धमकी दिली होती. बांधवांनो, याबद्दल आपल्याला काय वाटतोय? बीडगावचे सरपंच santosh deshmukh यांना न्याय मिळेल का आणि त्यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा होईल होईल का? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला भेटेल. भेटूया पुढच्या व्हिडिओसह. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.